आज जुन्नर येथे बिरसा ब्रिगेड तालुका जुन्नर यांची जी सहविचार सभा झाली होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राहून त्यांची ही चर्चा होती यामध्ये सर्वच पदाधिकारी आणि काही समन्वयक मुख्य समन्वयक ही सर्व मंडळी उपस्थित असतात या सभेमध्ये चर्चा अगदी असा निर्णय झालेला आहे की, की आपण पवारसाहेबांना जे लोकसभेमध्ये भरघोस मताने जे राष्ट्रवादीचे असतील किंवा इंडिया अलायन्सचे जे उमेदवार असतील ह्या सर्वांना मदत करून त्यांना निवडून आणण्यामध्ये आदिवासी समाजाचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे आणि ह्या सामाजिक भूमिकेतून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजेच शरद पवार गटाकडून आपण जुन्याची जी जागा आहे ती आदिवासी समाजाला द्यावी ती सीट आदिवासी समाजाला पवारसाहेबांनी द्यावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि ती निवडणुकीची भूमिका जी आहे ती याच कारणासाठी की जुन्नर मध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार आदिवासी मतदान आहे आणि त्या मतदानाचा जर विचार केला तर तेहतीस टक्के मतदान आदिवासींचा आहे आणि म्हणून आदिवासी समाजाच्या वतीनं देसा ब्रिगेडच्या कॅडरच्या वतीनं जुन्नरची जागा ही आ, आपले डॉक्टर विनोद केदारी सर यांना ती सोडावी आणि त्यांना तिकीट आदिवासी समाज मिळावं आदिवासी उमेदवाराला ती जागा मिळावी अशी दिवस ब्रिगेड करून मागणी करण्यात येत आहे त्याचबरोबर त्यानंतर जर आदिवासी उमेदवाराला जर जागा तन से, ती जागा मिळत नसेल आणि ती जागा जर इतरत्र कोणाला द्यायची असेल तर, तर आदिवासी समाजाच्या सामाजिक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असणारे स्थानिक नेते आहेत अंकुश आमले यांना सर्वणू मध्ये पाठिंबा देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे आणि जर त्यांना ती जागा किंवा ती स्थित शरदचंद्रजी पवार गटाकडून ती मिळणार असेल तर आदिवासी समाजाच्या वतीनं बिरसा ब्रिगेड धनाने त्यांचा पूर्ण पाठिंबा देऊन आणि त्यांना निवडून आणण्याचं काम करेल अशा पद्धतीनं निर्णय इथे झालेला आहे आणि या निर्णयाची येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये जी पवार साहेबांकडे बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीदा पेंडाम आणि जी कोर कमिटीची मिटिंग आहे त्या कोर कमिटीच्या मिटिंगमध्ये ह्या दोघे उमेदवारांची नावं तिथे ठेवली जातील साहेबांनी जो उमेदवार निवडला जळ पवारसाहेबांनी तिकीट दिलं अशा उमेदवाराच्या पाठीशी अं दिवसा गेस उभी राहील आणि तिथला उमेदवार निवडून आणेल यामध्ये ते मात्र शंका नाही नमस्कार जय